सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आज एस टी कर्मचाऱ्यांकडून राज्यभर आंदोलन करण्यात येते. प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी एस टी कामगार संघटनेकडून धुळ्यात देखील निदर्शने करण्यात आली आहे. आपल्या प्रलंबित आर्थिक व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र एस टी कामगार संघटना चांगलीच आक्रमक झाली असून धुळेतील विभागीय कार्यालयाच्या गेटवर जोरदार आंदोलन यावेळी करण्यात आलंय. एस टी कामगारांची उरलेली थकबाकी त्वरित देण्यात यावी, महागाई भत्ता, वार्षिक वेतनवाढीचा टक्क्यांवरून एस टी कर्मचारी चांगलेच आक्रमक झाले. पूर्वीप्रमाणेच पाच रुपयांच्या पटीत सुधारित भाडेवाढ लागू करावी अशी मागणी देखील एस टी कामगार संघटनेने यावेळी केली आहे.
आज कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरामध्ये महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने भव्य असं निदर्शने आंदोलन प्रत्येक आगाराच्या प्रत्येक युनिटच्या गेटवर करण्यात येत आहे. या आंदोलनातल्या आमच्या प्रमुख मागण्या मागील झालेल्या पगारवाढीमधला एक एप्रिल वीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत असलेली कामगारांची थकबाकी, आज आमचे हप्ते संपलेले आहेत. आमचा पगार कोणाचा पाच हजार ते कोणाचा सात हजाराने कमी झालेला आहे. त्या थकबाकी पोटी आम्हाला ती जी वाढीव वेतन होतं ते तसंच तसं चालू ठेवावं या प्रमुख मागणीसह राज्य शासनाचा महागाई भत्त्याचा दर आज त्रेपन्न टक्के असून एस टी कामगारांना केवळ शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. ही बाब अत्यंत खेदाची असून आम्हाला फरकासह हा त्रेपन्न टक्के महागाई भत्ता लागू करावा अशा प्रमुख मागण्यांसह आमच्या अलीकडेच झालेल्या भाडेवाढीमध्ये प्रवाशांसह आमच्या वाहकांची मोठी डोकेदुखी वाढलेली आहे. ती भाडेवाढ एक एकच्या पटीत झालेली आहे, ती पाचच्या पटीत करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. या मागण्यांसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी आमची पी एफ उचल सुमारे सहा महिन्यापासून थकलेली आहे. आम्हाला पी एफ उचल देखील मिळत नाही. बँकेचे कर्ज एका बाजूला कामगारांना मिळत नाही. कामगारांच्या मुलांचे लग्न असतील, मुलींचे लग्न असतील, वैद्यकीय कारण असेल यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारची उचल दिली जात नाही. ही बाब सुद्धा अत्यंत आम्ही संघटनेच्या वतीने खेद व्यक्त करत आहोत. सन दोन हजार सोळामध्ये आमचा घर भाडे भत्ता हा सोळा ते वीसच्या करारामध्ये घर भाडे भत्ता आम्हाला एक टक्के दराने कमी देण्यात आला आहे, तो तीन टक्के दराने देण्यात यावा अशा प्रमुख मागण्यांसह आम्ही राज्यव्यापी आंदोलन आज येथे धुळे आगाराच्या गेटवर करीत आहोत. आमच्या मागण्या मी तुमच्या माध्यमातून या शासनाला, या प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो. आमच्या मागण्या जर त्वरित मंजूर केल्या नाही.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.